प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंच्याच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, या सभागृहामध्ये उपस्थित सर्व शीदप्रेमी बंधू भगिनींनो, पुणेकर मित्रांनो, आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज आपण पाहिलं असेल की आत्ता जी चित्रफीत दाखवण्यात आली, नृत्य आणि 6 कलाकारांनी इथं ज्या पद्धतीने आपली कला सादर केली, मला तर खूप आवडली, तुम्हालाही 100% आवडली असेल. आवडली असेल जोरदार टाळ्या आपण वाजवूया त्या कलाकारांसाठी. सर्वांना आनंदित करणाऱ्या श्रावण महिन्यात आज नागपंचमी साजरी होत आहे. नवविवाहितांच्या मंगळागौरी साजऱ्या होत आहे. अशा या मंगलमय वातावरणात आपल्या सर्वांचे आदर्श रोल मॉडेल असणारे शि.द. फडणीस यांची 100 वर्ष पूर्ण होत आहेत. मला वाटतं हा अमृत योग आहे असं मला वाटतं. आम्ही भाग्यवान आहोत की एक भारतातले व्यंगचित्रकार वयाची 100 वर्ष पूर्ण करतो आणि तो समारंभ आपल्या सर्वांच्या डोळ्याने आपण पाहतोय. मला वाटतं खूप आपण भाग्यवान आहोत. हे आयुष्यभर आपण विसरू शकणार नाही. मी त्यांना अंतःपूर्ण वंदन करतो. शीद आज वयाची 100 वर्ष पूर्ण करते, त्यामुळे त्यांना शतायुषी व्हा असं आता म्हणता येणार नाही ना, ते शुभेच्छा देणं गैरलागू ठरेल. उलट या कार्यक्रमाला येणारे जे सर्व लोक आहेत त्यांच्या जेव्हा शतायुषी होतील तेव्हा तुम्ही उपस्थित राहावं अशी आम्ही अपेक्षा देवाला जरूर नक्की करूया. शीद म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ आहे. शिक्षणाची पंढरी असणाऱ्या पुण्यात सावित्रीबाई फुले विद्यापीठात 30 डीम विद्यापीठ आहेत, सगळीकडे डीम युनिव्हर्सिटी आहेत, 30 डीम युनिव्हर्सिटी आहेत. आता त्यात शीद विद्यापीठाची भर पडली आहे असं मी मानतो, कारण शीद विद्यापीठाला भिंती नाहीत, तर पुढील पिढ्यांना मुक्तपणे ज्ञान देणारं ते गुरुकुल आहे असं मला वाटतं. पटलं असं तर टाळ्या वाजवा. गेली 7-8 दशकं आपल्या रेखाचित्रातून ते साऱ्या महाराष्ट्राला हसवत आहेत, आनंद देत आहेत, हे आपण जाणतात आणि त्यामुळेच ते महाराष्ट्राचा अनमोल सांस्कृतिक ठेवा बनले आहेत. ज्येष्ठ व्यंगचित्रकार Balasaheb Thackeray, R.K. Laxman, David Low अशा महान व्यंगचित्रकारांच्या यादीत शीदंचं नाव गुंफलं आहे. हे आपल्या सर्वांना अभिमानाची बाब आहे असं मला वाटतं.
आणि मी भाग्यवान स्वतःला मानतो. RK Laxman यांचाही 93वा जन्मदिवस मी बालगंधर्व रंगमंदिरात साजरा केला होता. त्यावेळेला भारताचे माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते त्यांना मी भारतभूषण पुरस्कार दिला होता याच रंगमंदिरामध्ये. त्यामुळे त्याची आठवण मला प्रकर्षाने होते. आणि म्हणूनच मी यंदा पुणे फेस्टिवलचा उपाध्यक्ष असल्यामुळे 3 दिवस व्यंगचित्रकारांचं प्रदर्शन आम्ही कला दालनामध्ये ठेवलेलं आहे. महाराष्ट्रात जेवढे व्यंगचित्रकार आहेत तर 5, 6 आणि 3 दिवस आम्ही या ठिकाणी 4, 5, 6 या डेटला आम्ही ठेवलं आहे. गेल्या वर्षी जेव्हा शिदांनी 99 वर्ष पूर्ण केली तर पुणा फेस्टिवलतर्फे मी त्यांना जीवन साधना गौरव पुरस्कार जाहीर केला, तो दिला गेला. आणि त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की तुम्ही 2 शब्द, मी इथं माईक मागवतो आणि आपलं मनोगत व्यक्त करा. ते ताडकन उठले आणि चालत चालत गेले आणि व्यासपीठावर जाऊन त्यांनी कोणाचाही सहारा न घेता जवळजवळ 12 मिनटं त्यांनी भाषण केलं. हे असले तरुण आपल्याकडं या ठिकाणी आहे. आणि ज्यावेळेला तो टाळ्यांचा जसं आपण वाजवलं तसं जो टाळ्या लोकांनी वाजवला तेव्हा आजही तो नाद कानामध्ये घुमतोय. मला अजूनही ती गोष्ट आठवते. शिदनच्या प्रेरणातून यंदाच्या कार्टूनिस्ट कंपनीने मागील वर्षी शिदनचा सत्कार केला तेव्हा राज ठाकरे आले होते, तेव्हा मीही होतो त्या कार्यक्रमात 99 वर्षाच्या. आणि ती आठवण खरं म्हणजे फार ताजी आहे असं मला वाटतं. आणि आपण आता या चित्रामध्ये सुद्धा पाहिलं की राज ठाकरे आणि आम्ही 99 वाढदिवस केला. आज या शताब्दी समारोहात महाराष्ट्रातील प्रत्येक व्यंगचित्रकार चित्रकार मनाने सहभागी झाले आहे. परवाही मी पाहिलं महाराष्ट्रातनं असंख्य व्यंगचित्रकार आले होते आणि प्रत्येकाने एक एक चित्र त्या कला दालनामध्ये ठेवलं होतं आणि पुणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला दिला. कार्टूनिस्ट कंपनीने हा 3 दिवसाचा सोहळा आयोजित केल्याबद्दल सारा महाराष्ट्र चारुहासजी तुमच्या ग्रुपचा ऋणी राहील असं मी या निमित्ताने म्हणतो. या मंगल प्रेरणादायी कार्यक्रमात कोहिनूर ग्रुपला सहभागी होता आलं याचा मला आनंद आहे. कोहिनूर ग्रुप हे दर्जेदार घरनिर्मिती आणि व्यावसायिक बिल्डिंग्स उभ्या करतो आणि आमचं एक ब्रीदवाक्य आहे, सदा सुखी रहो. आणि या चांगल्या घराच्या निर्मितीतून लोकांच्या मनामध्ये चेहऱ्यावर स्मित हास्य निर्माण करतो. तसंच जसं शिद आपल्या चित्रातनं स्मित हास्य निर्माण करतात तसाच प्रयत्न कोहिनूर ग्रुपसुद्धा दरवर्षी करत असतो आणि या गोष्टी मला आनंद आहे. आज मी 2-3 मागण्या करणार आहेत. मी जसे मुंबईला जहांगीर आर्ट गॅलरी आहे तशी पुणे महानगरपालिका शिदच्या नावाने ओपन आर्ट गॅलरी सुरू करावी असं मी महानगरपालिका सुचवेन.
त्याचप्रमाणे पुणे विद्यापीठाने त्यांना डिलीट पदवी द्यावी अशी मागणी या निमित्ताने करेल डॉक्टर शि.द. फडणीस. आणि भारत सरकारने पद्मश्री त्यांना बहाल करावा, कारण एकमेव 100 वर्ष शंभरी पूर्ण केला व्यंगचित्रकार भारतात आहे, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. शिदनी प्रत्येकाला हसायला शिकवले, आनंदित राहायला शिकवलं. आज आपण पाहिलं असेल राष्ट्र म्हणजे लोक किती शिदनवर प्रेम करतात. राष्ट्रसंचारचे अनिरुद्ध बडवे इथं आहेत, ते संपादक आहेत. त्यांचा मला फोन आला की 3 दिवस तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम करतात, आमच्या मनात असं आलं आहे, आम्हाला एक रुपयाही नको, जाहिरात नको, काही नको, पण शिदनच्या नावाने आम्ही त्यांचं फुल पेज राष्ट्रसंचारचं वृत्तपत्र काढू इच्छितो. आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही काढा, पण लोक किती प्रेम करतात. आज त्यांनी प्रेम करून तो या ठिकाणी दिला. आणि तुझे बडवे, तुमचं आणि तुमच्या टीमचं मी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद मानतो. गेले 3 दिवस आपण हा कार्यक्रम पाहताय. आज कार्यक्रमाचा समारोप आहे. खरं म्हणजे खूप काही शिकायला मिळालं या कार्यक्रमामधनं. आणि असं शिदनवर प्रेम करणारे असंख्य महाराष्ट्रात आणि भारतात लोक आहेत. आपण आज एक शंभरी साजरी केली, पुढच्या वर्षी 101 पूर्ण केल्यानंतर याच बालगंधर्व मंगेश आपण नक्की साजरी करू. अशा या महान तपस्वी गुरुस शताब्दीनिमित्त पुन्हा एकदा वंदन करतो. आपण सर्वजण इतक्या प्रेमाने या ठिकाणी आलात आणि आपण वेळ दिला त्याबद्दल मी कोहिनूर ग्रुपतर्फे आणि या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
प्रसन्न रेषा मिश्किल रेषा शिदंच्याच रेषा, प्रणाम अमुचा तुझला ज्याची रेषा हीच भाषा.